राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. गाझियाबादमध्ये मदर डेअरीच्या दुधामध्ये आढळले डिटर्जंट आणि फ़्रोझन चरबी. इटारसी दरम्यानची लाईन दुरुस्ती झाल्याने रेल्वे गाड्या पूर्ववत. नांदेड, मुदखेड, कंधार, लोहा या चार तालुक्यातील कापूस सोयाबीनवर कीड रोग सर्वेक्षणाचे काम सुरू. भाग्यलक्ष्मी महिला बँकेच्या अध्यक्ष व उपाध्यक्ष निवडणुकीचा निकाल चौदा ऑगस्ट पर्यंत राखीव. नांदेड जिल्ह्यात जादूटोणा विरोधी कायदा जनजागृतीसाठी कार्यशाळा, अपर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी. नांदेड जिल्ह्यात शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी आजपासून टीव्ही बंद अभ्यास सुरू मोहीम. आता बातमीपत्र विस्ताराने. इटारसी दरम्यानची बिघडलेली रेल्वे पटरी दुरुस्त करण्यात आल्यामुळे गाड्यांची ये-जा पूर्ववत झाली आहे. त्यामुळे काल मार्ग बदलण्याची घोषणा केलेल्या परंतु रेल्वे बोर्डाचे निर्देश प्राप्त होईपर्यंत मूळ स्थानकावरून न निघालेल्या गाड्या काल दिनांक बारा ऑगस्ट रोजी मूळ मार्गानेच गेल्या. रेल्वे बोर्डाने निर्देश दिल्याप्रमाणे सचखंड एक्सप्रेसला तिच्या मूळ मार्गाने म्हणजे परभणी, औरंगाबाद, मनमाड मार्गाने चालविण्यात आले. तसेच दिनांक तेरा ऑगस्ट रोजी पुढील बदल करण्यात आला आहे. वेळ बदलण्यात आलेल्या गाड्या या गाडी संख्या एक दोन सात एक पाच नांदेड अमृतसर सचखंड एक्सप्रेस दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी सकाळी साडेनऊ वाजता सुटणार. ही गाडी तिच्या नियमित वेळेऐवजी दुपारी तीन वाजता सुटेल, कारण तिची येणारी गाडी सोळा तास उशिरा धावत आहे. तसेच ही गाडी तिच्या मूळ मार्गाने म्हणजे पूर्णा, परभणी, जालना, औरंगाबाद आणि मड आणि मनमाड मार्गे धावेल. मार्ग बदलण्यात आलेल्या गाड्या पुन्हा मूळ मार्गाने जातील. रेल्वे बोर्डाने कळविल्याप्रमाणे दिनांक बारा आणि तेरा ऑगस्ट रोजी सचखंड एक्सप्रेसचा मार्ग बदलण्यात आला होता, परंतु खांडवा इटारसी दरम्यान जो बिघाड झाला होता तो आता दुरुस्त झाल्यामुळे या गाड्या पुन्हा पूर्ववत मार्गाने धावतील. म्हणजे गाडी संख्या एक दोन सात एक पाच एक दोन सात एक सहा नांदेड अमृतसर नांदेड सचखंड एक्सप्रेस दिनांक बारा आणि तेरा ऑगस्ट रोजी पूर्णा, परभणी, जालना, औरंगाबाद, मनमाड मार्गे धावेल. बदललेल्या मार्गाने धावणार नाही. दिनांक तेरा ऑगस्ट रोजी रद्द करण्यात आलेल्या गाड्या तेरा ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी नांदेड येथून सुटणारी गाडी संख्या एक दोन चार आठ पाच हुजूर साहेब नांदेड ते श्री गंगानगर एक्सप्रेस मार्गे अकोला ही गाडी रद्द करण्यात आली आहे. तेरा ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी उना हिमाचल येथून सुटणारी गाडी संख्या दोन दोन चार पाच आठ उना हिमाचल हुजूर साहेब नांदेड एक्सप्रेस मार्गे अकोला ही गाडी रद्द करण्यात आली आहे.
नांदेड उपविभागात नांदेड, मुदखेड, कंधार, लोहा या चार तालुक्यातील सोयाबीन व कापूस पिकांसाठी कीड रोग सर्वेक्षणांतर्गत काम सुरू आहे. यासाठी चार तालुक्यात आठ कीड रोग सर्वेक्षकांचे सर्वेक्षकांचे मागील आठवड्यापासून पिकांवरील कीड व रोगांवर सर्वेक्षण सुरू आहे. त्याद्वारे पीक संरक्षणासाठी संदेश देण्यात आला आहे. कापसावरील रसशोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी प्रिप्रोनिल पाच एसी दोन मिली ग्रॅम किंवा असिटामिप्रिड वीस एस पी दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावे. पेट्रोल फवारण्यासाठी वरील मात्रा तिप्पट घ्यावी. स्पोडोप्टेराच्या अडिपुंज या समूहातील अळ्यांवर लक्ष ठेवावे. स्पोडोप्टेराच्या पतंगासाठी फेरोमोन सापळे उभारावे. किडीच्या आर्थिक नुकसान पातळीवर आधारित फवारणी करावी. नत्रयुक्त खतांचा अतिरिक्त वापर टाळावा. तसेच पीक तणमुक्त ठेवावे. तणमुक्त ठेवणे आवश्यक आहे. तर सोयाबीनवरील उंट अळी व स्पोडोप्टेराच्या व हेलिकोपर्वा अळीच्या व्यवस्थापनासाठी इमामेक्टिव्ह बेन्झोएट पाच एसीजी शून्य पॉईंट चार ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावे. नांदेड येथील भाग्यलक्ष्मी महिला सहकारी बँकेच्या अध्यक्षा व उपाध्यक्षाच्या निवडणुकीचा निकाल चौदा ऑगस्टपर्यंत राखीव ठेवण्यात यावा असे आदेश न्यायालयाकडून प्राप्त झाल्याने सदरील निवडणुकीचा निकाल चौदा ऑगस्टपर्यंत राखीव असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी व सहकारी संस्थेचे जिल्हा उपनिबंधक कहाळेकर यांनी दिली. नांदेड येथील दी भाग्यलक्ष्मी महिला सहकारी बँकेच्या अध्यक्ष व उपाध्यक्ष पदाची निवडणूक आज घेण्यासाठी विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. सदरील निवडणुकीत अध्यक्षपदासाठी सौ सीमा अतनूरकर व सौ शारदा उत्तरवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले, तर उपाध्यक्षपदासाठी अशोक गंजेवार व प्रभाकर महाजन यांचे नामांकनपत्र आले होते. सदरील निवडणुकीसाठी बँकेचे सर्व संचालक म्हणजे पंधरा जणांची उपस्थिती होती. निवडणुकीतील मतदान प्रक्रिया झाली असून निवडणुकीचा निकाल न्यायालयाच्या आदेशानुसार चौदा ऑगस्टपर्यंत राखीव ठेवण्यात आला आहे, अशी माहिती निवडणूक निर्वाचन अधिकारी कहाळेकर यांनी दिली. सदरील बँकेच्या अध्यक्ष व उपाध्यक्षपदी कोण विराजमान होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. जादूटोणा विरोधी कायदा जनजागृती प्रचार आणि प्रसार यासाठी नांदेड जिल्ह्यात तालुका स्तरावर कार्यशाळा आयोजित करण्यात येणार आहे. अशा रीतीने तालुका स्तरावरून या कायद्याच्या जनजागृतीसाठी विशेष प्रयत्न करणारा नांदेड जिल्हा राज्यात एकमेव आहे. तालुका स्तरावरील या कार्यशाळांच्या आयोजनासाठी आज अपर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय जनजागृती समितीची बैठक झाली. त्यावेळी ही माहिती देण्यात आली. बैठकीत जिल्हास्तरीय समितीचे सचिव सहाय्यक समाज कल्याण आयुक्त भगवान वीर, जिल्हा समन्वयक मच्छिंद्र गवाले, पोलीस निरीक्षक एस एस शिंदे, मनपाचे प्रभारी उपायुक्त प्रकाश येवले यांच्यासह शिक्षण व विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र सरकारने नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्यासाठी त्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी अधिनियम लागू केला आहे. या जादूटोणा विरोधी कायद्याचा प्रचार आणि प्रसारासाठी जिल्हास्तरीय समित्यांचे गठन करण्यात आले असून अपर जिल्हाधिकारी या समितीचे अध्यक्ष आहेत. नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यांमध्ये तालुका स्तरावर या कायद्याचा प्रचार व प्रसारासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. त्यासाठी समाज कल्याण विभागाच्या वतीने विशेष निधीही नांदेड जिल्ह्याला उपलब्ध झाला आहे. त्यानुसार प्रत्येक तालुक्यात एक कार्यशाळा घेण्याचे नियोजन आजच्या बैठकीत करण्यात आले. या कार्यशाळेमध्ये संबंधित तालुक्यातील तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, पोलीस पाटील तसेच मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी, तंटामुक्त समित्यांचे अध्यक्ष, तालुका स्तरावरील वरिष्ठ अधिकारी या तज्ज्ञ मार्गदर्शक यांच्याकडून कायद्याविषयी माहिती देण्यात येणार आहे. या कार्यशाळेसाठी सूक्ष्म नियोजन करण्याचे निर्देश श्री स्वामी यांनी दिले. बैठकीत या नियोजनाबाबत सविस्तर चर्चा झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शैक्षणिक गुणवत्तेसाठी लक्षवेधी नमस्काराची दुसरी मोहीम जिल्ह्यात राबविण्यात येणार असून यामध्ये रात्री सात ते नऊ यावेळेत टीव्ही बंद, अभ्यास सुरू ही मोहीम हाती घेण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या प्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले यांची प्रमुख उपस्थिती होती. आज दिनांक तेरा ऑगस्ट पासून या मोहिमेला सुरुवात करण्यात येणार असून आजपासून जिल्हा परिषद शाळेतील मुले लक्षवेधी नमस्काराच्या माध्यमाने घरातून निघताना आई वडिलांच्या पाया पडून घरातील टीव्ही पंधरा ऑगस्ट पासून संध्याकाळी सात ते नऊ या वेळेत बंद करण्याची विनंती करतील. तसेच शाळेत जाईपर्यंत रस्त्यात भेटणाऱ्या व्यक्तींना हात जोडून नमस्कार करतील आणि जर त्यांचीही मुले शाळेत असतील तर त्यांनाही सायंकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत आपल्या घरातील टीव्ही बंद ठेवण्याची विनंती करणार आहेत. तसेच ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील मंदिर, विहार, मस्जिद आदी धार्मिक व सार्वजनिक ठिकाणावरून ध्वनिक्षेपणाद्वारे या मोहिमेत जनजागृती करण्यात येणार आहे. या मोहिमेला जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांनीही पाठिंबा दिला असून जिल्हा परिषदेव्यतिरिक्त इतर शाळांमधील मुलांच्या पालकांनी देखील जिल्हा परिषदेच्या उपक्रमाप्रमाणे सायंकाळी सात ते नऊ या वेळेत टीव्ही बंद ठेवण्याचे आवाहन केले आहे. तसेच अप्रगत मुलांसाठी दररोज सकाळी साडेआठ ते साडेनऊ या वेळेत जास्त तासिका घेण्याच्या सूचना शिक्षण विभागातून देण्यात आल्या असून त्यानुसार जास्त तासिका घेतल्या जातात का याची पाहणी पालकांनी करावी. जर असे होत नसेल तर केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी किंवा गट शिक्षणाधिकारी यांना सांगून वर्ग सुरू करावेत. शाळेत शिक्षकांनी शिकवल्यानंतर पालकांनी सायंकाळी सात ते नऊ या वेळेत घरातील टीव्ही बंद ठेवून घरात शैक्षणिक वातावरण तयार करावे व मुलांचा अभ्यास घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. दिनांक बावीस जून ते सात जुलै दरम्यान जिल्हा परिषद शाळांमधून आकलन व क्षमता चाचणी घेण्यात आली होती. या चाचणीमध्ये वर्गातील ऐंशी टक्केपेक्षा जास्त मुलांना अचूक उत्तरे देता आली. त्या वर्गातील शिक्षकांचा पंधरा ऑगस्ट रोजी सरपंचांच्या हस्ते गाव स्तरावर सत्कार करावा असे आवाहनही करण्यात आले आहे. या शिक्षकांचा तालुका स्तरावरही प्रमाणपत्र देऊन जिल्हा परिषद अध्यक्ष, शिक्षण सभापती व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. नेस्लेच्या मॅगी नूडल्स नंतर आता मदर डेअरीच्या दुधाबाबत साशंकता निर्माण झाली आहे. गाझियाबादमध्ये मदर डेअरीच्या दुधामध्ये चक्क डिटर्जंट आणि फ्रोझन चरबी सापडली आहे. जिल्ह्याच्या अन्न आणि औषध प्रशासनाने घेतलेल्या मदर डेअरीचे नमुने कोलकात्यामधील केंद्रीय प्रयोगशाळेत तपासण्यात आले. या चाचणीत दुधामध्ये डिटर्जंट आणि चरबी असल्याचं उघड झालं आहे. कोलकातामधील केंद्रीय प्रयोगशाळेने मंगळवारी गाझियाबादच्या एफडीएकडे फेरचाचणीचा अहवाल सुपूर्द केला. या अहवालानुसार फुल क्रीम आणि टोल्ड या दोन्ही दुधाच्या नमुन्यामध्ये चरबी आणि डिटर्जंट आढळलं, अशी माहिती एफडीएचे अधिकारी विनीत कुमार यांनी बुधवारी दिली. जिल्ह्याच्या एफडीएने गोविंदपूरमधील एच ब्लॉकमध्ये असलेल्या मदर डेअरीच्या बूथवरून अकरा जानेवारी रोजी फुल क्रीम मिल्कचे नमुने गोळा केले होते, तर लोणीमधून तीस जानेवारी रोजी टोल्ड मिल्कचे नमुने घेतले होते, असंही विनीत कुमार यांनी सांगितलं. विनीत कुमार यांच्या माहितीनुसार या दुधाचे नमुने पाहिल्यावर मेरठच्या राज्य प्रयोगशाळेत चाचणीसाठी पाठवले होते. चाचणीत दुधाच्या गुणवत्तेबाबत साशंकता वाटली, पण मदर डेअरीने चाचणीच्या अहवालाला आव्हान देत कोलकातामधील केंद्रीय प्रयोगशाळेत पुन्हा चाचणी करण्याची मागणी केली होती. कोलकातामधील प्रयोगशाळेने जिल्हाधिकारी विमल कुमार शर्मा यांना अहवाल सोपवला. त्यानंतर मदर डेअरी विरोधात कायदेशीर कारवाई सुरू करण्यासाठी परवानगी मिळावी यासाठी हा अहवाल आयुक्ताकडे सोपवण्यात आला आहे, असंही विनीत कुमार यांनी सांगितलं. तर दुसरीकडे प्रयोगशाळेचा अहवाल अद्याप मिळालेला नाही, असा दावा मदर डेअरी वितरणाचे प्रमुख संदीप घोष यांनी केला आहे. दोन्ही चाचण्यांच्या अहवालात फरक आहे, त्यामुळे मदर डेअरी याला आव्हान देणार असल्याचंही संदीप घोष म्हणाले. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे पुन्हा वादात. दुष्काळी भागाची पाहणी करताना स्वतःच्या पायातील चप्पल सोबतच्या कर्मचाऱ्याला उचलायला लावल्याचा आरोप. सतत दोन दिवस पडलेल्या रिमझिम पावसानंतरही विष्णुपुरी जलाशयाच्या पाणी पातळीत वाढ नाही.
अभियांत्रिकी विद्यार्थ्यांच्या सुपर कॅरिऑन या मागणीसह अनेक मागण्यांसाठी आज निषेध मोर्चा. कंधार तालुक्यातील खरीप पिकांचे पावसाअभावी कुपोषण. नांदेड जिल्हा मजूर फेडरेशनच्या चेअरमॅन पदाची आज निवडणूक. निधन वार्ता. सुशीलाबाई गंगाराव योगी, सदाशिव यशवंतराव तुपतेकर, काशीनाथराव रामचंद्र जोशी. आजचा सुविचार, आयुष्यात अनेक संधी चालून येतात, आपण जर का त्या पकडल्या नाही तर दोष आपला आहे. या संधी पकडण्यासाठी आपण नेहमी तयार असले पाहिजे, नंतर दैवाला दोष देण्यात काय अर्थ आहे. सुधीर सोनवणे. नमस्कार लाईव्ह वाचक. आजचे वाढदिवस मनोज घंटे, विजय चव्हाण, संदीप जोगदंड, गजानन दरबस्तवार, नितीन हिरळकर, शेखर मोटफळे, मोनिका पेन्सिरोली, शंकर शिंदे, विश्वनाथ सोनवणे, शैलेंद्र डोईफोडे, रागिनी गाडे, विशाल कामनेर, सादिक पटेल, प्रसाद करपे या सर्वांना वाद असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. गाझियाबादमध्ये मदर डेअरीच्या दुधामध्ये आढळले डिटर्जंट आणि फ़्रोझन चरबी. इटारसी दरम्यानची लाईन दुरुस्ती झाल्याने रेल्वे गाड्या पूर्ववत. नांदेड, मुदखेड, कंधार, लोहा या चार तालुक्यातील कापूस सोयाबीनवर कीड रोग सर्वेक्षणाचे काम सुरू. भाग्यलक्ष्मी महिला बँकेच्या अध्यक्ष व उपाध्यक्ष निवडणुकीचा निकाल चौदा ऑगस्ट पर्यंत राखीव. नांदेड जिल्ह्यात जादूटोणा विरोधी कायदा जनजागृतीसाठी कार्यशाळा, अपर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी. नांदेड जिल्ह्यात शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी आजपासून टीव्ही बंद अभ्यास सुरू मोहीम. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी.